नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेत मोठमोठे पक्षप्रवेश होत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, पहिला महत्त्वाचा पक्षप्रवेश झालाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मीरा भाईंदरमधील अजित पवार गटाचे इम्रान हाशमी, आनंद सिंग आणि भाजपच्या स्वप्नाली म्हात्रे यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांचे सर्वांचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते राजन विचारे, जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे, जिल्हा संघटक नीलम ढवण, जिल्हा समन्वयक मनोज मयेकर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे. कल्याणमधील शिवाजीनगर व अशोकनगर येथील शिंदे गटाच्या उपशहर शहर संघटक कांचन लोंढे यांनी मातोश्रीवर येऊन त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते विजय साळवे, जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. तर मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे. उल्हासनगरमधील रिपाई गट शहर अध्यक्ष प्रशांत धांडे आणि भाजपचे शहर उपाध्यक्ष अशोक सुरेश सकट यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधून त्याचे पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिन सचिव खासदार अनिल देसाई, शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे आणि इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. तर मित्रांनो, चौथा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे. शिंदे गटाचे बीड जिल्हा प्रमुख कुंडलिक खाडे यांनी त्यांच्या हजारो सहकार्यासह बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचं पक्षात यावेळी स्वागत केलं आहे. तर मित्रांनो, पाचवा आणि अंतिम महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे. बदलापूरमधील अजित पवार गटाचे निलेश थिटे यांनी चित्रा थिटे यांनी त्यांच्या सहकार्यासह भूमिसेनेचे अध्यक्ष राजाभाऊ सरनोबत तसेच कळवली भागातील कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचा हाती भगवा देऊन त्यांचे पक्षात या ठिकाणी स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत आणि इतर पदाधिकारी या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. निवडणुकीच्या तोंडावरतीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठमोठे पक्षप्रवेश होत असल्यामुळे आता उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाढल्याचं चित्र या ठिकाणी आपल्यासमोर येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.